nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत ग्रामपंचायत म्हणून ओळख असलेल्या khamgaon तालुक्यातील सुटाळा बुद्रुक येथे प्रजासत्ताक दिनी आयोजित ग्रामसभेत मोठा गोंधळ उडाला. ग्रामस्थांनी विकास कामांचा हिशोब आणि कथित भ्रष्टाचाराबाबत विचारलेल्या प्रश्नांना उत्तरे देता न आल्याने सरपंच आणि सचिवांनी सभेतून काढता पाय घेतला. या प्रकारामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर डफडे बजाव आंदोलन सुरू केले असून परिसरात तीव्र संताप व्यक्त होतोय. आज ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. सभेला सुरुवात होताच ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीच्या कारभारावर प्रश्नांची सरबत्ती केली. गेल्या काही काळामध्ये झालेली विकास कामे आणि त्यात झालेला कथित भ्रष्टाचार याचा हिशोब जनतेने मागितला. मात्र सरपंच वैशाली इंगळे आणि ग्रामपंचायत सचिव शोगोकार यांनी प्रश्नांची समाधानकारक उत्तरे देण्याऐवजी उडवाउडवीची उत्तरे दिल्याने वादाला तोंड फुटले. ग्रामस्थांचा रोष वाढत असल्याचे पाहून आणि प्रश्नांची उत्तरे देता येत नसल्याने सरपंच आणि सचिवांनी अचानक ग्रामसभा तहकूब केली आणि सभास्थळावरून निघून गेले. लोकशाहीच्या या संसदेत जनतेला उत्तर देण्याचे कर्तव्य सोडून जबाबदार पदाधिकाऱ्यांनी पळ काढल्याने ग्रामस्थ अधिकच आक्रमक झाले. सरपंच सचिवांच्या या वागणुकीचा निषेध करण्यासाठी ग्रामस्थांनी तात्काळ ग्रामपंचायत कार्यालयासमोर डफळे वाजवून आंदोलन डफळे बजाव आंदोलन सुरू केले. ग्रामपंचायत समोर वाद सुरू झाल्याने पोलीस बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आला होता. जोपर्यंत विचारलेल्या प्रश्नांची स्पष्ट आणि लेखी उत्तरे मिळत नाहीत तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही. येत्या दोन दिवसात समाधानकारक उत्तर न मिळाल्यास khamgaon पंचायत समिती समोर काळे झेंडे घेऊन डफडे बजाव आंदोलन करण्यात येईल असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय.
आमच्या गावात नियमाप्रमाणे आजपर्यंत कुठलीच ग्रामसभा भरली नव्हती आणि त्याच्यात काय ठराव झाले, मी सुटाबद्द सुटाळा बुद्रुकबद्दल बोलत आहे. सुटाळा बुद्रुक या गावामध्ये आजपर्यंत कोणतीच अशी सभा भरली नव्हती जी ग्रामसभा कोरम पूर्ण करून भरणार होती. मागच्या वेळेस आमचे प्रश्न सुटले नव्हते, छोटे मोठे प्रश्न न सोडता सोडवले नाही, त्या कारणानं आम्ही इथं सरपंचाशी विनवण्या केल्या. त्यांनी आम्हाला उद्धटसारखी उत्तरं दिली. आम्हाला ग्राम प्रशासनाकडून काही योग्य उत्तर मिळाली नाही. तेव्हा आम्ही आणखी त्यांच्याशी युक्तिवाद न घालता गावांना जागृत करून इथं ग्रामसभेसाठी बोलवलं. तर आमच्या शब्दाचा मान राखून इथं गावातले सातशे ते आठशे लोक जमा झाले. तेव्हा आम्ही आमचा त्यांना गावातले प्रश्न मांडले, काही विचारणा केली असता आमच्या कुठल्याही प्रश्नाचं योग्य उत्तर न देता ग ग्रामप्रशासन, सरपंच साहेब आणि इतर सगळ्यांनी आम्हाला सांगितलं की ग्रामसभा संपली, आम्ही चाललो, तुम्हाला जे काय करायचं ते तुम्ही करून घ्या. तर आज एक नागरिक म्हणून मी हा प्रश्न विचारतो की जर गावाचा प्रथम नागरिक सरपंच जर म्हणत असेल की हे माझी जबाबदारीने टाळाटाळ करून निघून जात असेल तर हे सर्व ग्रामस्थ आहेत, यांच्या प्रश्नांची उत्तर कोण देणार? तर असा आमच्यासोबत जो अन्याय झालेला आहे हा कदाचित झालेला संभाव्य भ्रष्टाचार आहे. जोपर्यंत आम्हाला आमच्या प्रश्नांची योग्य उत्तरं मिळत नाही तोपर्यंत आम्ही अ, अशा प्रकारचे आंदोलनं करत राहू. जर आमच्या प्र प्रश्नांची उत्तरं सरपंच किंवा ग्रामप्रशासन सुटाळा बुद्रुक यांनी दिलं नाही तर आम्ही पंचायत समिती इथे पुढील दोन दिवसात काळे झेंडे दाखवून आणि डफळे वाजून अशा प्रकारचे अ, शांतता शांततामय प- पद्धतीनं आंदोलनं करणार आहोत. तर शासनानं या गोष्टीची दखल घ्यावी. आम्हाला असं डावलून चालणार नाही. ग्रामस्थांना त्यांच्या प्रश्नाची उत्तरं आणि या सर्व गोष्टींची सखोल चौकशी झाली पाहिजे, अन्यथा हे गाव शांत राहणार नाही. तरी सगळ्यांनी या गोष्टीसाठी आमचं सहकार्य करावं आणि झाले झालेला भ्रष्टाचार आहे त्या विरोधात आम्ही गावासोबत उभा आहोत. तर तुम्ही आमच्याशी जुळू जुळा उभे राहा आणि प्रशासनाने या गोष्टी दखल घ्या की हा प्रश्न जर त्यांनी लक्ष देऊन सोडवला नाही तर शांततामय चाललेलं हे आंदोलन केव्हाही उग्र रूप धारण करू शकते आणि या आंदोलनाचं उग्र रूप धारण केलं तरी पूर्णतः जबाबदारी प्रशासकाची आणि प्रशासकाची आणि प्रशासकाची राहणार आहे. यात आम्ही ग्रामस्थ याचा आमच्या स्वतः आक्षेप लावून घेणार नाही.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.